दुसरी.
सचिन सर को
अभिनव विद्यालय इंग्लिश मीडियम स्कूल.
नहीं लगाने
नाट्यछटा.
महादेव.
अगं आई, जातोय का मी शाळेला? काय म्हणता, का ओरडतोयस? अहो, आता काय सांगू मी तुम्हाला, शाळेत ना मी सेलिब्रिटी झालोय, सेलिब्रिटी. आणि सेलिब्रिटी कधी वेळेत जातात का कुठे? पण या आईला कोण सांगणार? काय म्हणता, सेलिब्रिटी कसा झालो? सांगतो सांगतो. लहानपणापासून मला कार खेळण्याचं भारी वेड. कुठे गेलो तरी मला कारच दिसायची. कोणी विचारलं, बाळा काय पाहिजे तुला, तर माझं उत्तर ठरलेलं, कार. तरी आई लगेच ओरडायची, इतक्या कारचं काय लोणचं घालायचंय का? पण आज याच कार प्रेमामुळे आईला माझा अभिमान वाटतो. मी कुठेही बाहेर जाताना कारमध्ये बाबांच्या जवळ बसायचो आणि असंख्य प्रश्न विचारायचो. शेवटी बाबांनी ठरवलं, आरव पुढे बसला तर मी गाडी चालवणार नाही. मग काय, पुढच्या वेळेपासून मी बापूदा मागच्या सीटवर. मागच्या आठवड्यात आमच्या शाळेची सहल गेली ती पाचगणीला. सहलीला जाताना आमची बसमध्येच बंद पडली. मग काय, ड्रायव्हर काका गेले गॅरेज शोधायला. शिक्षक पण बसून बसून कंटाळले आणि बसमधून खाली उतरून थांबले. आम्ही मुले बसमध्ये बसून बसून बटाट्यासारखे शिजत होतो. अचानक आमची बस मागे मागे सरकू लागली. आम्हा मुलांना काही कळतच नव्हतं. काही मुलं तर भूत भूत करून रडत होती. तितक्यात माझं वाहन प्रेम जागं झालं. मी लगेच ड्रायव्हरच्या सीटकडे धाव घेतली आणि पाहिलं तर काय, दंगा करणाऱ्या काही मुलांनी हँडब्रेक काढला होता. मी क्षणाचाही विलंब न करता हँडब्रेक लावला आणि आमची बस तिथल्या तिथे थांबली. सगळे हुश झाले. शिक्षक पण धावत धावत आले. सगळ्या मुलांना धीर दिला आणि आमच्या गणिताच्या बाईंनी तर मला चक्क कडेवर उचलून शाबासकी दिली. आ, प्रसंग धवन प्रसंगावधान दाखवलं मी, असं काहीतरी म्हणत होते. घरी आल्यावर मी आई बाबांना सगळं सांगितलं आणि त्यांनी पण माझं खूप कौतुक केलं. शाळेने तर मला चक्क शौर्य पुरस्कार जाहीर केला आणि भेट म्हणून आईने मला चक्क मोठी खेळण्यातली कार आणली आणि बाबांनी कारमध्ये पुढे बसायची परवानगी सुद्धा दिली. Thank you.